हे आहेत घट. नवरात्रात असे घट घरोघरी बसवतात. या घटामागं कारण काय? अध्यात्मात सा सांगतील. यामध्ये स्वर्ग नरक, आत्मा परमात्मा, शिवपार्वती, शिवशक्ती, अनेक गोष्टी आणि त्यानं त्याचं विश्लेषण खूप खोलात जाऊन बारीक सारीक तपशीलवार केलं जाईल, पण आपण त्या अध्यात्मात शिरणार नाही आहोत. ही मुळात असे घट का बसवले जातात आणि त्याचा उपयोग काय, या निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की शेतकरी आपल्या स्वतःच्या शेतातली माती आणतो. त्या मातीमध्ये एक मडकं पाण्यानं भरलं छोटंसं मध्ये दिसतंय तसं ठेवतो. त्याच्याभोवती काही बिया लावतो, ज्या बिया त्याच्या स्वतःच्या घरामधल्या या धान्याच्या आहेत आणि त्या त्याला पुन्हा रब्बी हंगामात लावण्याची इच्छा आहे, अशा बिया लावतो. नऊ दिवस त्याचं निरीक्षण करतो. नव्या दिवशी, पहिल्या दिवशीला म्हणतात घट बसवणे, तर नवव्या दिवशी त्याला घट हलवणे म्हणतात. घट हलवण्यासाठी पाच जणं आपल्या आसपासचे नातेवाईक गोळा केले जातात आणि ते सर्वजण हात लावून घट हलवून मगच तो घट विसर्जित केला जातो. आता याचं कारण काय? याचं कारण असं आहे की हा एक प्रयोग आहे. याच्यामध्ये आध्यात्मिक काही नाही, तर एक भौतिकवादी प्रयोग आहे. आजच्या ए आय तंत्रज्ञानाला मागं टाकेल असा हा प्रयोग आहे आणि हा शेतकऱ्यांनी केलेला प्रयोग आहे. ए आय तंत्रज्ञानाप्रमाणे आजच्या आधुनिक शेतकऱ्याला शेती करायची असेल तर त्याला पहिल्यांदा माती परीक्षण करावे लागेल, त्यानंतर हवामानाची माहिती घ्यावी लागेल, त्यानंतर बिया या हवामानात कोणत्या रुजतात कोणत्या रुजणार नाहीत, या मातीत कोणत्या रुजतात रुजत नाहीत याची माहिती घ्यावी लागेल आणि मग शेती करावी लागेल. पण त्या काळच्या या शेतकऱ्यांनी हा सोपा मार्ग काढलेला आहे. स्वतःच्या शेतातली माती आणलेली आहे, त्यामुळे आपल्या मातीत काय रुजतं आहे त्यांना या प्रयोगातून कळणार आहे. त्यानंतर या हवामानात म्हणजे ते ज्या भागात राहतात त्याच हवामानामध्ये हे कोणत्या बिया रुजत आहेत, चांगल्या येत आहेत ते कळणार आहे. आता तुम्ही बघाल की हे जे आता घट विसर्जित केलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही रोपं खूप चांगली आलेली दिसतात, तर काही जणांच्या घटामध्ये रोपं चांगली आलेली नाहीत. म्हणजे ती रोपं या हवामानामध्ये यावर्षी लावून उपयोग नाहीत. या मातीमध्ये कोणतं रोप उगवणार, या हवामानात कोणतं पीक चांगलं येणार हे समजून घेण्यासाठी केलेला प्रयोग आहे. आणि या शेतकऱ्यांच्या या प्रयोगाला आणि या बुद्धीला आपण सलाम करायला पाहिजे. यासारखे प्रयोग शेतकरी खूप करत असतात बारीक सारीक, पण त्यांच्याकडे लिखाणाची क्षमता त्यांची काढून टाकल्यामुळं या वर्णवर्चस्वादी हुशार लोकांनी खरोखर तंत्र जे आहे त्या तंत्रामधली शक्ती काढून घेतली. त्यासाठी त्यांना लिखाण करायला मनाई केली आणि मंत्रामध्ये फक्त शक्ती आहे असं खोटंच सांगून लोकांना लुबाडलं.
हा हे एक तंत्रातला प्रयोग आहे, हे लक्षात घ्या. घट हलवताना पाच ज्येष्ठ नागरिक आसपासचे का बोलवले आहेत? त्याचं कारण ते निरीक्षण करून सांगणार आहेत. यामध्ये कोणत्या बिया चांगल्या रुजतील आणि कोणत्या बिया या हवामानात रुजणार नाहीत. पण यावर्षी पीक चांगलं यायचं असेल तर कोणतं बियाणं वापरा हे ते सांगणार आहेत. पुरोहितांना या प्रयोगाचं महत्त्व कळणं शक्य नव्हतं, ती त्यांची कुवती नव्हती, म्हणून त्यांनी त्याला अध्यात्माच्या पाण्यात बुचकळून काढलं आणि स्वतःच्या पोटापाण्याची व्यवस्था केली आणि मुख्य चांगलं विज्ञान बाजूला सारलं. सणामागचं विज्ञान समजून घ्यायचं असेल तर त्याला अध्यात्मापासून दूर केलं पाहिजे, भोंदूगिरीपासून लांब ठेवलं पाहिजे. मूळ विज्ञान विसरल्यामुळे केवळ त्यामागचं कर्मकांड शिल्लक आहे. बाजारातनं माती विकत आणली जाते, बिया बाजारातनं विकत आणल्या जातात, नऊ दिवस रुजवल्या जातात आणि नंतर अशा त्या बाहेर फेकून दिल्या जातात माहिती न घेतल्यामुळे. घट हलवताना आपल्या पूर्वजांचा जय जयकार केला जातो. बिरोबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं इत्यादी. घटस्थापना हा अवैदिक शूद्र शेतकऱ्यांचा सण आहे. अशा सणामागील विज्ञान आपण जपून ठेवले.